रायगड भूषण तथा संपादक डॉक्टर रवींद्र विष्णू जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या पत्रकारांचा व व्यक्तींचा सन्मान. रायगड भूषण तथा पत्रकार संपादक डॉक्टर रवींद्र विष्णू जाधव यांचे कल्पक नेतृत्व नेहमीच समाजाला दिशादर्शक ठरत आहेत. रायगड भूषण तथा संपादक डॉक्टर रवींद्र विष्णू जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत खालापूर येथे रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. वाढदिवसाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय प्रावीण्य मिळवलेले पत्रकार फिरोज पिंजारी, पत्रकार खलील सुर्वे, पत्रकार सुधीर गोविंद माने यांसह पत्रकारां आणि व्यक्तींचा सन्मान करत डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष व गटनेते, खोपोली नगर परिषद यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.
जगदवंदे राजे छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू फुले आंबेडकर यांच्या त्रिवार विचाराला अभिवादन करून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमचे तरुण मित्र रायगड भूषण डॉक्टर रवींद्र जाधव यांचा 50 वर्ष पूर्ण झाली, 51 वर्ष ते पदार्पण करतायत. त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी त्यांना सर्वांच्याच वतीनं सुरुवातीला मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमात उपस्थित ज्यांचा या ठिकाणी सन्मान जास्त झाला, व्यासपीठावरील मान्यवर, गेरवरून आलेले कासूचे आमचे आदर्श मुख्याध्यापक एन पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे प्रभारी सरपंच रमेशजी पाटील यांनी आत्ताच मार्गदर्शन केला आणि आमचे रायगड बँकेचे व्यवस्थापक खालापूर असेल, खोपोली असेल, आज खोपोलीला ते काम पाहतात, ते आमचे गावचे आमचे मोठे बंधू बालू पाटील, त्याचबरोबर आमचे दुसरे मित्र आनंदजी पाटील, आमचे कामधेनू पतसंस्थेचे ते अध्यक्ष आहेत आणि सामाजिक त्यांना देखील आवड आहे, त्यांनी देखील चांगलं मार्गदर्शन केलं ते आनंदजी पाटील. त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करणारे आमचे आबाप्पा रवींद्र देशमुख सर, त्याचबरोबर व्यासपीठावर सर्वांचीच नावं घेतली तर आमचे खलील सुर्वे असतील, पत्रकारांमध्ये आमचे माने असतील आणि ज्यांचा वाढदिवस ते रवींद्र जाधव असतील. हे खालापूर तालुक्यामध्ये नव्हे तर खोपोलीमध्ये देखील जे जे काही वाचा कामांना फोडण्याची असेल, अन्यायाला वाचा फोडण्याची असेल किंवा एखादा उपक्रम राबवायचा असेल तर ते हिरिरीने भाग घेतात. आणि म्हणूनच किती मोठा कार्यक्रम याला मी महत्त्व देत नाही, परंतु त्यांची जी धडपड आहे की आपण वाढदिवस फक्त साजरा न करता आपण एखादा उपक्रम घेतला पाहिजे, तर सातत्य त्यांनी ठेवले आणि म्हणूनच त्यांना रायगड भूषण मिळालं, म्हणूनच त्यांना डॉक्टरेट मिळाले. शेवटी माणूस ध्येयवेडा असला पाहिजे, कामाने झपाटलेला असला पाहिजे आणि असे ध्येयवेडे असलेले रवींद्र जाधव यांच्या वाढदिवसाला येऊन त्यांना शुभेच्छा द्याव्यात. आज मी त्यांना त्यांच्याकडे जिल्हा गेलो. त्यानंतर मला आता थोड्या दिवसापूर्वी आमच्या सुधीरजी माने यांनी देखील चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला खालापूरला. आणि खलीलजी सुर्वे असतील, ही सारी मंडळी फक्त पत्रकारिता न करता असे उपक्रम देखील राबवतात आणि मग आपल्यासारख्या माणसांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. इतर कार्यक्रम बाजूला राहिले तरी चालते, ते नेहमी आमच्या दिवसभरात 8-8 तास आम्ही तेच काम करतो. आमचे वडील बोलले तर मला खूप कामाची म्हणजे आवड आहे आणि प्रत्येक समाजात मी रात्री 12 वाजेपर्यंत जे काही कार्यक्रम असेल अटेंड करत असतो. परंतु असं जर कुठला कार्यक्रम असेल त्याला पहिलं महत्त्व देतो. ते पत्रकार आहेत म्हणून नाही, परंतु त्यांचं जे काम पाहिलं त्यांच्या नक्की त्या कामाला आपण महत्त्व दिलं पाहिजे. शेवटी रवींद्र जाधव आपण किती वर्ष जगला याला महत्त्व नाही, आपण कसं जगता याला महत्त्व आहे, त्याला खूप महत्त्व आहे. आणि आपण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपण शून्यातून आपण आपली पदवी संपादन केली, आपली पत्रकारिता टिकवली आणि सामाजिक उपक्रम हे चालू ठेवले. मी प्रत्येक कार्यामध्ये तुमच्या आवर्जून उपस्थित असतो. परंतु रवींद्र जाधव आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना आपण काही मागणी देखील आमच्याकडून केली होती, पण ती आपल्यासाठी केलेली नाही, काही एका सामाजिक काम म्हणून अंगणवाडीसाठी केली आहे. ती नक्कीच आपली ती मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ती काम काय ते मला दाखवा, नक्कीच आपल्या माध्यमातून ते आपण ते पूर्ण करू, एवढंच आपण या ठिकाणी मी आश्वासन देतो. अधिक काही वेळ न घेता ज्यांना ज्यांना सन्मान मिळाला नाही, विशेषतः ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं आहे, मग ग्रामपंचायतमध्ये असेल, सामाजिक उपक्रमामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, बँकिंग क्षेत्रामध्ये असेल, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला. त्या सर्वच सन्मानकर्त्यांचा त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. त्यांना देखील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. शेवटी आता आपला सन्मान घेतला म्हणजे आपली जबाबदारी वाढली, तुम्हाला अधिकचं काम समाजासाठी करायचं आहे एवढंच आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला देखील खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि माझे विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी बसलेत त्यांना देखील ऐकताय ना मुलं, आपण आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव लौकिक करण्यासाठी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपलं चांगलं शिक्षण आपण या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि आम्ही देखील असंच प्राथमिक शिक्षण म्हणजे स्थानिक पातळीवर गाव पातळीवर सुरू करून आम्ही देखील इथपर्यंत पोहोचलोय. आपण देखील आपण आपलं क्षेत्र निवडा, कोणाला डॉक्टर व्हायचंय, कोणाला इंजिनियर व्हायचंय, कोणाला वकील व्हायचंय, कोणाला IAS IPS व्हायचंय, त्यांनी जिद्द आणि चिकाटी जोरावर आत्ताच आपला हा पाया आहे हा मजबूत केला पाहिजे. चांगलं शिक्षण घ्या, आपलं नाव लौकिक करा, आपल्या आईवडिलांचं नाव लौकिक करा, असेच आपल्याला मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला देखील पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.